So as we can see, the vehicle has again detected the motorcycle target and it has successfully applied the brakes to bring the vehicle to a complete stop.
नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. Automobile क्षेत्रामध्ये सध्या ADAS या शब्दाची खूप जोरात चर्चा आहे. 2027 पासून भारतामध्ये ही सिस्टीम लागू केली जाऊ शकते अशा पद्धतीचं सध्या तर चर्चा आहे. मात्र ही नेमकी सिस्टीम काय आहे आणि या सिस्टीमचा ड्रायव्हर्सला, कॉमन लोकांना आणि एकंदरीत ऑटोमोबाईल क्षेत्राला कशा पद्धतीनं फायदा होणार आहे याबाबतची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत उज्वला कार्ले मॅडम आहेत, ज्या ARAIच्या senior Deputy director आहेत.
Senior deputy director.
मॅडम, सध्या ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये ADAS या शब्दाची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा, ही चर्चा काय आहे एवढी?
कारण तो खरं शब्द ह्याच्याशी लिंक होतोय की कसं आपण सेफ्टी वाढवू शकू अडासनी. हा त्याचा मेन उद्देश आहे. आणि तो उद्देश असल्यामुळे काय आहे की आपण ड्रायव्हर हा बेस्ट ड्रायव्हर असतो, म्हणजे human is a best driver accordingly. पण मग तो जेव्हा त्याला तो काही जे बघू शकत नाही, त्याला काही दाखवणारं काही आहे का? जो ते करू शकत नाही त्याला मदत करणारं काही आहे का? ते म्हणजे ड्रायव्हर असिस्टंट आहे. सोपं आहे ना, ड्रायव्हरला असिस्ट करणारी सिस्टीम.
सिस्टीम.
आणि मग ड्रायव्हरला असिस्ट करणारी सिस्टीम मध्ये खूप फीचर्स येतात. It is not one single feature like what we saying EV. ADAS is a general terminology used for anything that will assist driver. काही जे ड्रायव्हरला मदत करेल, डिसिजन घ्यायला मदत करेल, भले ती वॉर्निंग असेल किंवा तो कधी कधी स्वतःच ब्रेक दाबेल, स्वतःच ऍक्सलरेशन कंट्रोल करेल, स्वतःच लेन बदलू देणार नाही, अशा ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी घडवण्यासाठीची गोष्ट म्हणजे ADAS आहे. सो ADAS ही खूप जनरल टर्मिनॉलॉजी आहे.
भारतामध्ये साधारणपणे आता हे कधीपासून आपल्या गाड्यांमध्ये पाहायला मिळेल?
हो,
सरकारने देखील त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत.
आता खरं तुम्ही बघायला तर खूप गाड्यांमध्ये ते यायला लागले आणि त्याचं काही रेग्युलेशन नाही आहे, पण त्यांना वाटतंय की ही व्हॅल्यू प्रपोजिशन आहे सर्वसामान्यांसाठी किंवा हे लोकांना आवडू शकतं म्हणून फीचर त्यांनी अनेक लोकांनी ऍड केले. आणि तुम्ही बघितलं असेल तर अक्षरशः मी जेव्हा बघते की प्रत्येक नवीन गाडी ADAS या विषयाशी काम करते कार सेगमेंटमध्ये असं मला दिसत नाही.
हो हो.
आणि जेव्हा रेग्युलेशनचा प्रश्न येतो तेव्हा कमर्शियल व्हेकलसाठी तर रेग्युलेशन ऑलरेडी नोटिफाय झालेले आहेत आणि 2027 पासनं कमर्शियल व्हेकलसाठी ADAS काही फीचर ADAS हे मॅन्डेटरी होत आहेत नवीन मॉडेल्ससाठी.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपली संस्था काय काम करते याच्यामध्ये?
तर संस्थेचं खूप मोठं काम आहे, ते म्हणजे एम्पॉवरमेंट अँड एनेबलमेंट. आमचा रोल असा आहे की कसे ही जी प्रणाली किंवा हे जे काय टेक्नॉलॉजी आहे ती भारतामध्ये योग्य प्रमाणे रुजेल आणि जे आपल्याला इंटेंडेड वर्क आहे की सेफ्टी इन्हान्स करायचं ते कसं करेल यासाठी ही पूर्ण ARAI इंटिग्रेटेडली काम करते. आम्ही म्हणतो की जो डेटा आहे किंवा जे सिनारिओ आहे ते भारतातले आहेत का? भारतात लेन नाही तर लेनमध्ये त्याचा लेन किपिंगचा कसा उपयोग करता येईल? मग ते ट्रिगर पॉईंट झालं स्टार्टअपसाठी. Can startup work to solve the challenge की जिथे लेन नसताना पण तुमचं सिस्टीम चालेल? पार्किंग केलं नाहीये पण तू वेगळं काही बघू शकतो का बाबा? पार्किंग रेग्युलर नाहीये, पार्किंगच्या रेग्युलर सारखं पार्किंग एवढीशी जागेत पार्किंग करायचंय, होईल का करता तुला? हे चॅलेंजेस आहेत. याला सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही मदत करतो स्टार्टअप. आणि पहिल्या लेवलला डेटा कलेक्ट करतो, म्हणतो अरे हा डेटा आहे भारताचा, data is a new fuel, या डेटावर घेऊन तुम्ही तुमचे सिस्टीम डेव्हलप करा. आणि तिसरं म्हणजे does it suit for the Indian environment? त्याच्या टेस्ट केसेस की ज्या वेगळ्याच आहेत, ज्या जगात नाही तशा टेस्ट केसेस, त्या टेस्ट केसेसला आम्ही व्हॅलिडेट करून देतो. आणि त्या व्हॅलिडेट करताना आम्ही फक्त ट्रॅकवरती करतो. तुम्ही तर बघितलं की ही आपण प्रति सिटी बनवली आहे, पण त्या सिटीच्या बियॉन्ड खूप गोष्टी बनवल्या जातात.
पाहिलं.
त्या म्हणजे आहेत XIL म्हणतो आम्ही, hardware in loop shooting, motion driver in loop system, अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये येऊन ते सिम्युलेशन मध्ये तुम्हाला दिसेल. तिथे सिम्युलेशन मध्ये बऱ्याच गोष्टी करता येतात आपल्याला की त्या आलेल्या गोष्टी कशा बदलतील, अंधारात ती गाडी कशी चालेल, उजेडात कशी चालेल, चारकोल एवढं चालवणं थोडं पॉसिबल आहे प्रत्येक गाडीला. मग ते सिम्युलेशन मध्ये बघता येतो आपल्याला.
या सिस्टीम बद्दल अनेक चर्चा आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे प्रश्न येतात तर त्याच्यामध्ये असं आहे की ही सिस्टीम भारतात जे रोड आहेत किंवा ज्या पद्धतीचं ट्रॅफिक असतं किंवा रस्त्यावरच्या ज्या कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये ही सिस्टीम तेवढ्या प्रभावीपणे काम करू शकेल का? कारण आता ही बेसिक लेवल आहे अशी चर्चा आहे. नेमकं काय आहे की ह्या आता काम करू शकेल?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे काही स्टँडर्ड कंडिशनला काम करू शकेल का, स्टँडर्ड कंडिशनला करू शकेल, सगळ्या कंडिशनला काम करू शकेल का, नाही करू शकणार. कारण का त्याला लागेल तो भारताचा डेटा आहे आणि तो भारताचा डेटाच लोक घेऊन त्याला एनहान्स करून ते कॅलिब्रेट करायचा प्रयत्न करतायत. त्याची level, so maturity will improve as it grows. आता तर ही सुरुवात आहे, ही इमर्जिंग पाथ आहे. सुरुवातीला त्याचे वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, ते बाहेरच्या गोष्टींचे कॅलिब्रेट केलेले, स्टँडर्ड कंडिशनला वर्क होणारे. पण आपल्याला तरी सांगता येईल का जगा भारतामध्ये इतक्या कंडिशन्स आहेत त्या आम्ही सगळ्या कव्हर करू शकतो? शक्य नाहीये. आज मला पुण्यात काहीतरी वेगळं मिळेल, दुसरीकडे 2 दिवसांनी परत झालं तरी वेगळं मिळेल आणि दुसरीकडे गेलं की वेगळं मिळेल. Driver behaviour is very different, traffic sense is very different, traffic objects are very different. या सगळ्या कंडिशन मध्ये सगळ्या वेगळ्या प्रमाणे त्या वैविध्याला एकत्रित करे घेऊन त्याचं उत्तर देणारे आपल्याला काय हे पाहिजे, सोल्युशन पाहिजे. त्यासाठी लोक काम करतात. त्यासाठी लोक काम करतायत, ती बाहेरचे इंटरनॅशनल लोक पण काम करतायत आणि आपले स्टार्टअप काम करतायत. सगळ्यांना इक्वल अपॉर्च्युनिटी.
ही जी सिस्टीम आहे तर हे बेसिकली ड्रायव्हर्सला मदत करण्यासाठी, हेल्प करण्यासाठी ही सिस्टीम आहे. पण ऍक्च्युली कशा पद्धतीने ती मदत करणार आहे?
जर तुम्ही बघितलं त्याच्यात काय आहे, याच्यात कॅमेरा असतो. बघितलं तर कॅमेरा आहे. कॅमेरा म्हणजे काय करतो? तुमचे डोळे.
किंवा रडार आहे, लांबचं दिसतं तुम्हाला रडारनी. रडारनी काय कळतं? काही ऑब्जेक्ट आलंय की नाही, काय आलंय की नाही. तो कॅमेरा, रडार हे तुमचे एक्सटेंडेड सेन्सरी ऑर्गन बनतात आणि त्याचं ॲक्च्युएटर पण आहे. जे ब्रेक तुम्ही नाही दाबलं तर तो दाबेल, ते ब्रेक पण दाबेल. म्हणजे मी सोप्या भाषेत म्हणल्याप्रमाणे, मी जेव्हा गाडी शिकत असताना शेजारी बसणारा को ड्रायव्हर आहे, ते म्हणजे माझी आहे. मी चालवताना मला कॉन्फिडन्स देणार की कोणतरी आहे माझ्या बरोबर की जो मला मदत करेल, मला इनपुट देईल, ती म्हणजे ड्रायव्हर असिस्टंट.
बरं, आता याच्याबरोबरच अजून एक चर्चा आहे की या सिस्टीमच्या ज्यावेळेस ही लागू होईल त्यावेळेस गाड्यांच्या किमती खूप वाढतील अशी एक चर्चा आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगा?
मी एवढंच इलेक्ट्रॉनिक्स बद्दल नेहमी म्हणते की इलेक्ट्रॉनिक्स जेव्हा पटकन मास पॉप्युलेट होतं ना, तेव्हा किमती कमी होतात. कम्प्युटरचं उदाहरण मी मगाशी सांगितलं की कम्प्युटर पहिला होता, त्याची किंमत किती होती आणि आता कम्प्युटर आपण छोट्यातल्या खेडापेड्यात बघतो, सर्वसामान्य स्टुडंटच्या लेवलला, म्हणजे विद्यार्थ्यांच्या लेवलला बघतो. So accessibility has become much easier आणि हा इलेक्ट्रॉनिक्सचा खूप फायदा आहे. आणि सॉफ्टवेअर जे त्यातलं की आहे, तो सॉफ्टवेअर डेमोक्रेटाईज होतो. म्हणजे एका सॉफ्टवेअर एकदा एकासाठी स्पेशल दिलं तर त्याची किंमत जास्त असते आणि ती जेवढ्या जास्त लोकांना देईल तर त्याचं किंमत कमी होते किंवा त्याचं मॉनिटायझेशन खूप जास्त होतं. उलटही आहे ना. मायक्रोसॉफ्टचं आपलं ऑफिस एक घेतलं तर लायसन्स आणि आता किती झालंय, केवढं लागले, असा जो पार्ट आहे की democratization becomes very fast, monetization is very fast.
Madam, तांत्रिक बिघाड हा एक महत्वाचा विषय आहे. सॉफ्टवेअर वगैरे याच्यामध्ये हॅकिंग होऊ शकतं का? कारण डाटाचा विषय आहे, सो याच्यामध्ये हॅकिंग होऊ शकतं का आणि त्याच्या माध्यमातून अपघात घडले किंवा घडवले जाऊ शकतात?
तुम्ही म्हणला तर अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की कनेक्टेड जेव्हा किंवा बाहेरून येतो तेव्हा खूपच गरजेचं आहे की सायबर सिक्युरिटीचा कॉल घेतला गेला पाहिजे. आणि म्हणून सायबर सिक्युरिटीसाठी नवीन रेग्युलेशन, नवीन स्टँडर्ड्स येत आहेत आपल्याकडे 1889 म्हणून. आणि सायबर सिक्युरिटीचा विचार केला नाही तर आपल्याला प्रॉब्लेम येणार हा नक्की आहे. आता काय झालंय की आता गाडी ही ओव्हर टाइम व्हील्सवरचा कम्प्युटर झाला आहे आणि व्हील्सवरचा कम्प्युटर झाला, कम्प्युटरला जर सायबर सिक्युरिटीचा थ्रेट आहे तर त्याला पण आहे. आणि त्याच्यासाठी automotive cyber security is a key part which is required and we have to address and solve it.
या सगळ्यामध्ये डाटा खूप महत्वाचा आहे, तर data आपण कसा कलेक्ट करतोय आणि की
Data is a fuel. आता तुम्ही ही गाडी बघताय की ह्याच्यामध्ये ही गाडी आहे की ती सगळी इन्स्ट्रुमेंटेड आहे, की त्याच्यात मल्टिपल कॅमेराज आहेत, मल्टिपल रडार सेन्सर्स आहे, लायडार आहे. हे सगळं एकत्र करून गाडी वेगवेगळ्या रस्त्यावर जाते आणि हा डेटा कलेक्ट करतो. हा काही तासांमध्ये टेराबाईट मधला डेटा एका ठिकाणी होतो. तो डेटा नंतर मेन सर्व्हरवरती किंवा मेन डेटा सेंटरवरती पुश केला जातो आणि त्या डेटामधनं नॉलेज क्रिएट केलं जातं. डेटा तर खूप आहे अहो. It's very easy to draw a line. It's very difficult to retrieve it. त्यामुळे ती काढणं, त्या डेटामधनं नॉलेज बघणं म्हणतात आणि तो डेटामधनं नॉलेज म्हणजे आमचा संग्रह आहे की संग्रह म्हणजे हा आमचा, we are trying to trademark it, की ह्याच्यामध्ये हा संग्रह कसला आहे, तर हा संग्रह म्हणजे नॉलेज आहे. हा संग्रह म्हणजे नुसता डेटा नाही आहे. डेटामधनं तयार झालेलं नॉलेज म्हणजे संग्रह आहे. भारतात असलेले वेगवेगळे ट्रॅफिक ऑब्जेक्ट ते भारतात स्पेसिफिक आहेत, ते ह्याच्यात दिसतात. मग तो डेटा तुम्ही AIची मॉडेल्स ट्रेन करायला वापरू शकता किंवा ती व्हॅलिडेट करायला वापरू शकता. दोन्हीसाठी हे घडलं वापरलं जातं. सिमिलरली आपण ह्यातले काही सिनॅरिओ आहेत, ते भारतातले सिनॅरिओ, ते टेस्ट अँड व्हॅलिडेट करण्यासाठी वापरले जातात. ते आपण इथे काही करू शकू. जसे HAL मध्ये केलं जातं ते इथे पण करू शकतो. यासाठी हा डेटा कलेक्शन हा खूप मोठी ऍक्टिव्हिटी आणि हा data is a fuel for making our system robust for India.
आता एक शेवटचा प्रश्न आहे. काही देशांमध्ये ड्रायव्हरलेस कार आता आपल्याला धावताना दिसते रस्त्यामध्ये. ही सिस्टीम भारतामध्ये ड्रायव्हरलेस कार होण्याच्या दृष्टीनं पहिलं पाऊल आहे?
मला वाटतं आज ARAI आम्ही कधीच ऍडव्होकेट केलं नाही ड्रायव्हरलेस कार असं. तुम्ही मला म्हटलं तर आम्ही डेमॉन्स्ट्रेटर दाखवलं. आम्ही पण technology and application use cases are very different. आम्ही म्हणतो की ड्रायव्हरला जो मदत करेल ड्रायव्हर, तो खूप महत्वाचा पार्ट आहे. ड्रायव्हरला मदत करणं हे महत्वाचा पार्ट आहे. त्या फंक्शन ऑटोनॉमस होऊ शकतं, not the complete vehicle.
Okay, धन्यवाद मॅडम. तर या होत्या उज्वला कार्ले मॅडम. त्यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये ही सिस्टीम कशी काम करणार आहे, या सिस्टीमचं भविष्य आणि आगामी काळामध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये या सिस्टीममुळे कशा पद्धतीने बदल होऊ शकतात, त्याच्याबद्दल त्यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि विशेष म्हणजे मराठीत सांगितलेलं आहे. आपण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण ही मुलाखत केली. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.
Thank you.